संभोग करायची इच्छा आहे, लग्न झालेलं आहे, नवरा पसंतीचा आहे आणि तरीही मला Dr.Sabiha ते करत असताना पाय असे मी कधी घेते, मी कधी त्याला ढकलते, कधी मला अशी भीती वाटायला लागते की आता ते दुखेल आणि मग आमचं होतच नाही. आमच्या लग्नाला 1 वर्ष झालं, कोणी म्हणतं 5 वर्ष झालं, कोणी म्हणतं 7 वर्ष झालं. पण ऐकून सुद्धा तुम्हाला किती नवल वाटत असेल की असं कसं शक्य आहे? इंटरकोर्स तर प्रत्येकाला येतं, असं शक्यच नाही की एखाद्या बाईला ते करायला जमत नाही आणि उलट तिला ते जमत नाही किंवा तिला भीती वाटते, तिला आकुंचन होतं अँड इनफॅक्ट त्याचा नवऱ्यावर किती आरोप होतो की मग तुलाच जमत नाही, तुलाच रोमॅन्स करता येत नाही, तुझंच लिंग कडक होत नाही, तुला माहीतच नाही होल कुठे आहे, तुला माहीत नाही फोर प्ले कसा आहे, तुला माहीत नाही कसा माहोल क्रिएट करायचा आणि आपसातच लढाई भांडणं होत राहतात. हा व्हिडिओ मी खास 2-4 मिनिटाचाच बनवला आहे फक्त हा संदेश देण्यासाठी की संभोग करायची इच्छा आहे, कन्सेंट आहे, कम्युनिकेशन आहे, लुब्रिकेशन आहे, समोर पार्टनर पण करायला तयार बसला, आपलं लग्न झालेलं आहे आणि तरी करायला जमत नसेल तर अशा परिस्थितीत तुम्ही एकटे बिलकुल नाही आहात. ह्याला मेडिकली डिफरन्शियल डायग्नोसिस, बरेच डिफरन्शियल डायग्नोसिस आहेत, म्हणजे बरीच वेगवेगळ्या कंडिशन्समध्ये होतं, पण वन ऑफ the condition ज्याची मी सुपर एक्सपर्ट आहे, माझ्याकडे मागचे 70-80 केसेसमध्ये मी म्हणेन 80% आम्ही सक्सेस मिळवलेला आहे. 100% सक्सेस मिळवलेला नाही आहे, कारण तिथेही बऱ्याच अडचणी येतात. कारण क्लायंटला तर पहिलं मी जे बोलते ते पटत नसतं, मग जी कारणं सांगते ते पटत नसतं, जे करायचं ते सांगितलं तर ते पटत नसतं आणि मग ते जादू टोना बाबागिरी पार पोरीच्या चारित्र्यापर्यंत ते कोर्टाच्या केसापर्यंत ती केस जाते. पण त्याच्या मागे काय रिझन आहे ते समजून घेऊन त्या भीतीवर काम करता येतं, ज्याला आम्ही वजायनस्मस म्हणतो. अशी परिस्थिती जिथे इथे एका स्त्रीला फुल इच्छा आहे, अराउजल होतं, ऑर्गॅझम होतं, तिचा नवराच आहे, तो प्रेम करतो तिच्यावर आणि तिला ते करायचं इंटरकोर्स, पण इंटरकोर्स आता करणार म्हणजे सगळं अराउजल फोरप्ले सगळं झालंय, लिंग कडक झालंय, आता she also wants it inside, पण ते लिंग असं असं see it has to go this easy, एका सेकंदात आत एका सेकंदात बाहेर. हे जितकं आपल्याला ऐकायला बोलायला सोपं वाटतं, कुणासाठी ते जगातली सगळ्यात मोठी परीक्षा असू शकते. ते लिंग कडक होतं, तर ते लिंग आत जाणं तर ते तिचं कॉन्स्ट्रक्ट होऊन जातं, लिंग आत जात नाही. कधी ती धक्का देते, कधी आरडाओरडा करायला लागते, कधी तिच्या मेंदूला हे वाटायला लागतं हे दुखणार, हे दुखणार, हे दुखणार. एक असतं खरं दुखणं, एक असतं मेंदूला वाटतं की ते दुखतंय. आणि अशा परिस्थितीत प्रोफेशनल हेल्प is mandatory. आणि मला समजतं माझे चार्जेस, माझे कन्सल्टेशन खूप प्रीमियम आहेत, ऑनलाईन म्हणा ऑफलाईन म्हणा. म्हणूनच आजच आज नाही, म्हणजे मला वाटतं 12-13 फेब्रुवारीला. आता हा व्हिडिओ कधी रिलीज होणार आहे मला माहिती नाही, पण 13 फेब्रुवारी संध्याकाळी 6 ते 7 1 तासाचा लेक्चर फक्त ह्याच्यावर ठेवला आहे अवेअरनेससाठी. रजिस्ट्रेशन फी आहे, फ्रीमध्ये मी ना घेते ना देते, कारण मग खूप विचित्र माणसं येतात. मलाही माझी प्रिव्हसी आणि मला माझी सेफ्टी महत्त्वाची. सो 999चं पैसे भरायचे, जोडीनं त्या सेशनमध्ये बसायचं, कॅमेरा ऑफ ठेवा, आपली नावं बदला, पण आपले प्रश्न प्लीज मांडा, बोला माझ्याशी. माझ्यापर्यंत बोलण्याचा हा सगळ्यात सोपा आणि सरळ कमी खर्चात मार्ग आहे. त्या एका तासात समजून घ्या सेक्स आणि भीती म्हणजे काय, आणि मुलांमध्ये काय काय सेक्सची भीती असते, मुलींमध्ये पण असते. ही तर मी एक फक्त मुलींची सांगितली. मुलांमध्ये स्किन मागं जात नसेल तर ते दुखतं, असं एक दोनदा पाणी लवकर गळलं तर भीती बसून जाणं, एक दोनदा इरेक्शन नाही आलं तर भीती बसून जाणं. सेक्स आणि भीती हे सोबत सोबत एक्झिस्ट करतात. सेक्स म्हणजे नुसतं पॉर्न आणि हॉर्नी आणि भारी भारी पोझिशन्स असंच नसतं. सेक्स सोबत भीती असोसिएट झाली तर आपण आईच्या पोटातनं तर ती भीती घेऊन जन्माला आलेलो नसतो, ती भीती जाते, पण त्याच्यावर संवाद झाला पाहिजे ना. आज सोसायटीत आपण हे जाऊन सांगू नाही शकत की मला सेक्स करायला जमत नाही किंवा माझी बायको मला करू देत नाही. मुलांना वेड्यात काढतील आणि मुलींचं तर कॅरेक्टरचं असॅसिनेशन होतं. लिटरली माझ्याकडे केसेस आहेत की झालं तर ठीक, नाही तर डिवोर्स. बंदुकीच्या नोकीवर इंटरकोर्स होत नसतात. तिथे हार्मोनल काही प्रॉब्लेम आहे का, फिजिकल काही प्रॉब्लेम आहे का, की सायकोलॉजिकल काही प्रॉब्लेम आहे, हे रूल आउट करता येतं. आणि मी खरं सांगते, ॲटलिस्ट सायकोलॉजिकल जिथे इश्यूज असतात तिथली मी बेस्ट, योग्य, authentic, qualified doctor, licensed emotional intelligence coach, NLP practitioner, hypnosis expert, ICF ACC former life coach अशा कॉम्बिनेशनमुळे मी योग्य व्यक्ती आहे. So please reach out to me. खाली डिस्क्रिप्शनमध्ये 13 तारखेच्या संध्याकाळची 6 वाजताची लिंक दिलेली आहे. समजा हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत खूप उशिरा पोचला असेल तर निदान वेबसाईटवर जा, सेशन बुक करा. एक सेशन बुक करा ना. आयुष्याच्या इतकी मोठी आपली अडचण आहे ती सॉल्व्ह करण्यासाठी 1 तास, काही पैसे, काही एफर्ट्स, काही एनर्जी आणि शिकून घेण्याची मेंटॅलिटी, काहीतरी जुनं जे डोक्यात बसले ते काढून नवीन लर्न करणं. Unlearning is very important when it is about sex. कारण तुम्हालाही माहीत आहे, सगळ्यांना उघडरित्या माहीत आहे, एकतर असं इतकं उघडं नागडं सेक्सवर बोलणारे किती जण आहेत, ते पण आपल्या माई भाषा मराठीत बोलणारे. मी पोटातनं हे ह्याच्यासाठी सांगते कारण माझ्याकडे खूप भयानक भयानक केसेस आहेत. जर हा व्हिडिओ एखाद्या कपलपर्यंत पण राईट वेळी पोचला तर त्यांचं नातं फुलू शकतं, त्यांचं लग्न वाचू शकतं. इंटरकोर्स ही प्रेमाची खूप सुंदर भाषा आहे. इंटरकोर्स जेव्हा होतं, नवरा बायको जेव्हा जवळ येतात, ते लिंग आते, ते धडधड आपल्याला एकमेकांना ऐकू जाते, तसं सुंदर वाटतं. आणि ते करायची इच्छा असताना करायला जमत नाही तर तिथे प्रोफेशनल हेल्प घ्या. डॉक्टर सबियासोबत एक सेशन बुक करा किंवा 13 तारखेला 6 वाजता झूमवर भेटा.
आणि आपले प्रश्न घेऊन या. That was me, Dr. Sabiha. You are watching Sex Coaching with Dr. Sabiha, Making Love Simple. Channel आठवणीनं सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन्स ऑन ठेवा आणि लक्षात घ्या, ह्या दुःखात, ह्या प्रवासात तुम्ही एकटे नाही आहात. कोणी नाही तर नाही, at least I am 100% there to listen to you, to walk with you in this journey, to take you from the stuck position to a very very nice pleasureful act of intercourse. माझ्यावर विश्वास ठेवा आणि लवकरच भेटू झूमवर.